हिंदवी स्वराज्य आम्ही स्थापन केलं आऊसाहेब. पण आऊसाहेब, आज आम्ही राजे झालो. उरात भरलेलं स्वप्न आम्ही साकार केलं, आम्ही सत्यात उतरवले, पण आमच्या पाठीवर कौतुकाची थाप देणारे आबासाहेब नाही आहेत ना, आमचे बाबा नाही आहेत ना, म्हणून रडतो, म्हणून रडतो. काय असतो बापाचं काळीज? आग्र्याच्या भेटीतून जेव्हा शिवाजी राजे निघतात ना, तेव्हा 9 वर्षाचा संभाजी राजांना सोडून
भागाजी पांडुरंग भोईर यांच्या उत्तर कार्याच्या निमित्ताने त्यांना आपण अखेरची श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. आज या ठिकाणी असं ज्ञान देणारं, पुढील काळात आपल्याला कसं जगावं यासाठी चांगल्या प्रकारचं प्रवचन आमचे हरिभक्त परायण, प्रबोधनकार, कीर्तनकार, प्रवचनकार आणि शिवचरित्रकार शिवाजी महाराज सातपुते यांचं चांगल्या प्रकारचं प्रवचन या ठिकाणी झालं. वडिलांचं महत्व काय असतं? वडील हा आपल्या कुटुंबाचा एक आधारस्तंभ असतो. तो निघून गेल्याने त्या कुटुंबावर जे दुःख कोसळतं आणि त्यामधून सुद्धा आपल्याला पुढं कशी उभारी घ्यायला पाहिजे, त्याचं चांगल्या प्रकारचं त्यांनी विस्तृत प्रवचन आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलं. आज या ठिकाणी आपण बघितलं असेल की या वाशा पंचक्रोशीत भागाजी काकांचं एक चांगलं व्यक्तिमत्व होतं आणि जंगल कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून आमचे त्यापूर्वी त्यांचे संबंध आले. काशीनाथचे जर संबंध आमचे या ठिकाणी होतेच, परंतु या ठिकाणी हे सर्व करत असताना आपलं कुटुंब, मुलांना, मुलींना लहानाचं मोठं करणं, त्यांना शिकवणं, त्यांना मार्गी लावणं हे काम बापाचं असतं. ते त्यांनी त्यांचं कर्तव्य पार पडलं. घरात दुःख असताना सुद्धा कालच एक आनंदाची सुद्धा त्यांच्या घरात घटना घडली की त्यांच्या नातूला पोलीस सेवेत त्यांची निवड झाली. आणि म्हणून या गोष्टी होतात जीवनात, माणसाचे होतच असतात, सुख दुःख असतंय, तर ते सुख दुःख सुद्धा सुखात सुद्धा जास्त हुरळून न जाता आणि दुःखात सुद्धा आपण त्याच्यात डुबून न जाता पुन्हा आपण भरारी घेऊया, हीच प्रवचनाच्या माध्यमातून महाराजांनी आपल्याला उपदेश केलेला आहे. आज त्यांच्या जाण्याने त्यांच्या भोईर कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, तर दुःख पेलण्याची ईश्वर त्यांना शक्ती देवो. मी माझ्या बरोरा कुटुंबियाच्या वतीने, मी ज्या संस्थेत काम करतो त्या सोनभाऊ बसवंत महाविद्यालयाचा अध्यक्ष म्हणून त्या संस्थेच्या वतीने, मना बरोरा विद्यालयाच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.